कुणी घर देतं का? एका तुफानाला कुणी घर देतं का? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दयेपासून डोंगरा डोंगरात हिंडत आहे. जिथून कोणी उठवणार नाही अशी जागा धुंडतो आहे. कुणी घर देतं का रे, कुणी घर? नमस्कार. हे संवाद अजरामर नाटक नटसम्राट यातील आहे आणि अशा प्रकारची अनेक नाटकं लिहिणारे सुप्रसिद्ध कवी, नाटककार, साहित्यिक विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांची जयंती 27 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाते आणि हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असा आहे. कुसुमाग्रजांनी आपल्या साहित्यातून मराठी भाषेच्या सौंदर्याला आणि सामाजिक जाणीवांना मोठी उंची प्राप्त करून दिली आहे. त्यामुळे कुसुमाग्रज यांच्या साहित्यामध्ये मानवी जीवनाला स्पर्श करणारी कविता आणि कादंबऱ्या, त्याचप्रमाणे नाटकं हे आपल्याला दिसून येतात. कवी कुसुमाग्रज यांनी वेगवेगळ्या प्रकारचे कविता संग्रह देखील लिहिलेले आहेत. ते म्हणजे अक्षरबाग, किनारा, मानव वस्ती, त्याचप्रमाणे त्यांचं विशाखा हे सर्वोत्कृष्ट कविता संग्रह प्रसिद्ध आहे. नटसम्राट यासारखी आधुनिक नाटकं त्यांनी अजरामर केली आहेत. बऱ्याचशा कादंबऱ्या लिहिल्या. त्यातील कांचनगंगा ही त्यांची अतिशय प्रसिद्ध अशी कादंबरी आहे. मराठी भाषेच्या समृद्धीची जाणीव करून देणारे हे एक कवी आहेत. त्यांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी अनेक वर्ष जो मराठी भाषेसाठी जे व्यतीत केलेलं आहे, जी मराठी रसिक आहेत, मराठी भाषेत त्यांना जाणीव करून देण्यासाठी जे त्यांनी योगदान केलेलं आहे, त्याची जाणीव होण्यासाठी त्यांचा जन्मदिवस मराठी गौरव दिवस म्हणून ओळखला जातो. 3 ऑक्टोबर 2024 रोजी केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. हा दर्जा मिळवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने खूप प्रयत्न देखील केलेत. रंगनाथ पाठारे यांच्या नेतृत्वाखाली समितीने जवळजवळ 500 पानांचा अहवाल देखील सादर केला आणि आपल्या मराठीला एक उत्तम दर्जेचा मान मिळाला आहे. मराठी भाषेसाठी अभिजात दर्जाची होण्यासाठी बरेचसे प्रयत्न कवी कुसुमाग्रज यांनी देखील केलेले आहेत.
त्याचप्रमाणे काही दायित्व आपलं देखील आहे. आपण मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर प्रत्येक क्षेत्रामध्ये करायला हवा आणि आपली मराठी भाषा ही अलंकारांनी सजलेली आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मराठी भाषा जिवंत ठेवण्यासाठी घराघरातून प्रयत्न केले गेले पाहिजे. मराठी दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि कवी नाटककार वि. वा. शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना खूप खूप अभिवादन. नमस्कार, धन्यवाद.